राज्यात ऊसापासून गूळ तयार करणारी अनेक गुऱ्हाळघरं आहेत. मात्र या गुऱ्हाळघरांवर कोणत्याही प्रकारचं कायदेशीर नियंत्रण नसल्यामुळं गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांची गुऱ्हाळ चालकांकडून अडवणूक आणि फसवणूक होतीये. याबाबतच्या तक्रारी आल्यानंतर केंद्र सरकारनं आता गुऱ्हाळघरांना कायद्याच्या कक्षेत आणण्याचा मोठा निर्णय घेतलाय. त्यासाठी केंद्र सरकारनं कायद्यात सुधारणा केली आहे. त्यानुसार यापुढं गुऱ्हाळघरं आणि खांडसरी उद्योगांना साखर कारखान्यांप्रमाणे शासनाची परवानगी घेणं बंधनकारक करण्यात आलंय. राज्यामध्ये साखर कारखान्यांच्या बरोबरीनं गुऱ्हाळघरांची संख्याही लक्षणीय आहे. गेल्या काही वर्षांपासून गुऱ्हाळघरांना विविध समस्यांचा सामना करावा लागतोय. गुळाच्या उत्पादनापासून ते विक्रीपर्यंत अनेक समस्या भेडसावत आहेत. त्यातच गुऱ्हाळ चालकांकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांची अडवणूक आणि फसवणूक होत असल्याच्या तक्रारी होत आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनानं महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. त्यानुसार यापुढं गुऱ्हाळघरं आणि खांडसरी उद्योगांनाही शासनाची परवानगी घ्यावी लागणार आहे. केंद्र सरकारच्या अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं एकोणीसशे सहासष्टच्या साखर नियंत्रण कायद्यात सुधारणा करण्याचा मसुदा तयार केलाय. या सुधारणेनुसार देशभरातील साखर कारखाने, गुऱ्हाळघरे आणि खांडसरी उद्योग यांच्यासाठी एक स्वतंत्र ऑनलाईन संकेतस्थळ तयार करण्यात येणार आहे. यामध्ये सर्व युनिट्सना जोडलं जाईल आणि ऊसाचं गाळप, गूळ, साखर, खांडसरी, इथेनॉल आणि इतर उपपदार्थांच्या उत्पादन तसंच विक्रीची नोंद ऑनलाईन पद्धतीनं करावी लागणार आहे. या निर्णयामुळे गुऱ्हाळांनी किती ऊस घेतला, किती गाळप केला, किती गूळ तयार झाला याची माहिती पोर्टलवर देणं आता बंधनकारक होणार आहे.